नेमकी घटना म्हणजे मी सकाळी 7 वाजता हॉटेलला जातो, संध्याकाळी 7 वाजता येतो आणि आज रविवार दुपारनं हाफ डे असते आपलं हॉटेल. मग 10 वाजता फोन लावलो मी मटण घेऊन जाऊन म्हणून, मग फोनच उचलला ना त्याने. तर मी फोन उचलला म्हणून मी काय म्हणलो, गिऱ्हाईक जरा शांत झाल्यावर 12 वाजता घरी गेलो मटण घेऊन. मटण घेऊन घरी गेलो तर आतनं गेट तर लॉक होता आणि दरवाजा खुल्ला होता, वरचा दरवाजा पण खुल्लाच होता. मग वरनं मी चढून गेलो भिंतीवरनं, बघितलं तर तिन्ही पण लटकलेले, बायको, मुलगा, मुलगी.
कारण
कारण काहीच नाही साहेब, काहीच नाही कारण, काय काय वाद नाही, काय नाही आपल्या घरात, तर काहीच नसते, काय वाद तर काहीच नसतं आपल्या घरात. मुलाचं 7 वर्ष आहे, मुलीचं 11 वर्ष आहे, काहीच नाही सर. कारण आम्ही घरात नसतो ना सर, दिवसभर हॉटेलवरच असतो आपण. घरी गेलो, जेवलं, तेवढं 4 शब्द बोललो, आई वडील मी सर्व हॉटेलवर चालवतो आपण.
आई वडील आणि ह्यांनी
हां, घरी गेलं, 4 शब्द बोलले, तेवढं जेवण केलं, संपलं विषय. आणि सकाळ उठलं आपला धंदा आपल्यालाच असतो.
भांडण बिंडण झाले होतं
नाही नाही, भांडणं काहीच नाही,
भांडण वगैरे काय नाही.
शेजारी बिजारी कोणाचं भांडण?
नाही नाही नाही, कधीच नाही भांडण काय.
सकाळी तुम्ही घरातनं निघताना त्यावेळेस तुमच्याशी काय वाद संवाद?
शेजारी कोण यांची मावशीच राहते.
नाही नाही नाही, मी सकाळी साहेब आंघोळ करून निघतो, माझं मी स्टेट मुलाला.
आज सकाळी आंघोळ झालं, यांचा नाश्ता आनंदकर, मी यांचं एकदम जवळचं लहानपणापासूनचा मित्र आहे. आज सकाळी काय झालं, ताईंनी त्यांना नाश्ता चहा सगळं झालं, चहा करून ते गेले हॉटेलला 7 वाजता. 7 वाजता गेल्यानंतर हॉटेल आज दुपारी 1:30 वाजता बंद होतंय. मग ते भाजी बनवण्यासाठी भाजी घेऊन आलेले, पण भाजी घेतल्यानंतर 10 वाजल्यापासून फोन लावतात, घरी कोण रिस्पॉन्स देत नाही, म्हणून त्यांनी 11:30 वाजता घराकडे गेले. घरात गेल्यानंतर घरात आतून कडी होती, खालचा दरवाजा आणि वरचा बेडरूमचा दरवाजा उघडा होता. मग हे कंपाऊंडवरनं चढून गेले वर, वरून गेल्यानंतर पाहतात तर काय तिघे जण पण हँगिंग झालेले होते. मग यांचा आवाज ऐकून आजूबाजूचे, यांच्या बाजूला यांची मावशी, यांचे काका राहतात, ते दोघं जण आले, शेजारी वगैरे सगळे आल्यानंतर मग सगळं तेव्हा कळालं.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.